तर नमस्कार मित्रांनो, आपल्या मी कोकणी प्रणय या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज चाललो आहे जांभळं काढायला चाललो आहे. पोरं पोरं आहेत चौघ पाच जण आणि मस्तपैकी चाललो आहे जांभळं काढायला. तर दाखवतो तुम्हाला. चला आज मस्तपैकी जांभळांचा ब्लॉग बनवूया. छोटीच व्हिडिओ असेल पण बघा, जर व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. चला तर मित्रांनो, इकडून चाललो आहे खाली आणि इथं जवळच जांभळी नाही, ते पुढं पोरं पोरं आहेत. वेदांत इकडं सागर, अथर्व आणि कुणाल. ते बघा ती जांभळी नाही, तिथे जवळच आहे. मस्त की जांभळं आहेत. पण बहुतेक दोन चार दिवस परवा पाठी जोरदार पाऊस पडला, त्याच्यामुळे बघूया आता किती भेटतात आपल्याला. तिघंजण आता चढले आहेत.
अडकला तू तू
हे बघा, हे जांभळी नाही इकडं, जांभळे दिसतील काय बघा.
हा काय करतो हा बघ.
हे पण चालेल. कुठं आता हो? मल्यात. हे बघा खालीच मला आहे इथं,
मला आणि मला
मल्यात चाललेत ते. याच्यावर जांभळं आहेत, तुम्हाला दाखवतो. मित्रांनो हे बघा जांभ जांभळं आहे तिथं. हे बघा थोडे थोडे दिसत आहेत. वरती चढले आता. हो का जांभळं काढायला.
हलवू काय बनव
हा हॅलो, हा पडतील एक एक खाली.
मी असतो मी तिथे उभा आहे.
तर मित्रांनो हे बघा वरनं आता जांभळं पार्सल केली त्यांनी. हे का या खायला मस्त आहे की भारी आहेत. या तुम्ही पण खायला जांभळं. तर वरती चढले, या मस्त लागतंय.
मी आज
हम्म ज्यांना कोणाला जांभळं हवे असतील त्यांनी कमेंट करून नक्की सांगा.
किसा भरला आता उतरत आहे.
मित्रांनो हे बघा जांभळं, हे बघा. मित्रांनो हे बघा, बघू शकता कुणालने आता किती जांभळं काढलेत. हे बघा खूप सारे जांभळं काढलेत. या खायला तुम्ही पण. हे बघा खूप आहेत जांभळं. तर मित्रांनो अशा प्रकारे आता जांभळं वगैरे खूप काढलेली. कुणालवरती चढला होता आणि काढलं जांभळं. तर आता घरी चाललोय. तर या तुम्ही पण जांभळं खायला. खूप सारी जांभळं काढलेली. हे जांभळं खातोय आता. पण चार पाच दिवस पाऊस पडून गेला होता, तरी पण खाल्ली खाल्लेली तरी पण. तर आता घरी चाललोय. बघा मस्त आहे. तर या तुम्ही पण. आणि ही आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ आवडली असेल तर चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.